निराधार व स्वावलंब योजनेअंतर्गत असणाऱ्या पेन्शनधारकांवर कोरेगाव तालुक्यात महसूल प्रशासनाकडून अन्याय केला जात आहे. सुमारे साठ टक्के पेन्शनधारकांची पेन्शन रक्कम अन्य बँकांकडून वर्ग केली जात आहे. लाभार्थीचे जिल्हा बँकेमध्ये खाते असताना देखील अन्य ठिकाणी रक्कम वर्ग केल्यामुळे त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागतोय. प्रशासनाने तातडीने जिल्हा बँकेतच सर्व लाभार्थ्यांची पेन्शन रक्कम जमा करावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने करण्यात आली आहे.
वारंवार आम्ही त्यांच्या निदर्शनास आणून या गोष्टी दिलेल्या होत्या. ही लोक कोण वयोवृद्ध असतात, अपंग लोक असतात, हे असतात, या लोकांना त्रास होऊ नये. त्यांच्या मार्फत बाबा त्यांच्या आधार लिंकच्या बाबत त्यांनी सगळे कागदपत्र करून घेतलेली आहे पाठीमागं. तरीसुद्धा या लोकांची त्या जिल्हा मध्यवर्ती कंपल्सरी आपण खाते उघडायला सांगितलेली होती. त्या खाते असताना देखील त्या सहा महिन्यात असं होतं की इतर खात्यामध्ये लोकांचे पैसे जात आहेत. ज्या लोकांचं इतर खा बँकेत कुठं खातच नाही अशा लोकांना सहा महिने झाले पेन्शनच नाही. अशा लोकांची अशी अवस्था झाली की आज औषध पाण्यासाठी किंवा रोजच्या उदरनिर्वाहासाठी त्या लोकांची अत्यंत बिकट परिस्थिती झालेली आहे. आणि ते वारंवार आपल्या ऑफिसशी त्यांनी संपर्क केला तर ते उडवा उडवीची उत्तरं दिली जातात. म्हणून बरं झाले काय की सगळे वयोवृद्ध लोक, अपंग लोक, त्यांना जरा त्रासाचा विषय होतोय व त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तर याबाबत आपण लवकरात लवकर अंमलबजावणी करावी.
चार चार पाच पाच महिने झाले पेन्शन नाही ते.
आपल्या निवेदनाप्रमाणे आम्ही कार्यवाही करण्यासाठी कार्यवाही करू.
तर याचा आपण एक एक मिनिट आपण ह्याचा गांभीर्यपूर्वक हे असे या इकडे सग सगळ्या हो या की तुम्ही मावशी इकडे सगळे इकडे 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 सगळे महिला वर्ग येऊ देते, या आप पेन्शनधारक येऊ देत सगळे.
या. या तुम्ही.
नमस्ते, मी प्रशांत उर्फ नामदेव मधुकर गुरव, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट ओबीसी सेलचा तालुका अध्यक्ष. आज या ठिकाणी आम्ही प्रांत साहेब यांची गाठ घेण्यासाठी आलेलो होतो. त्याचं कारण असं की गेले एक सहा महिन्यापासून या सर्व पेन्शनधारकांना त्रास होत होता. maharashtra शासनाने जी संजय गा गांधी निराधार योजनेमार्फत ज्या लाभार्थ्यांना, ज्या ज्या निराधार लोकांना जी पेन्शन योजना चालू केलेली आहे, अशा लोकांना गेले सहा महिन्यापासून एका त्रासाला सामोरे जावं लागत आहे की या लोकांची जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये खाती पूर्वीपासून होती व त्यामध्ये पेन्शन येत होती, परंतु ह्या सहा महिन्यामध्ये त्यांची त्या खात्यामध्ये पैसे येत नाहीत, इतर बँकेमध्ये पैसे जात आहेत. मग ते गेलेले त्या लोकांना काय समजत नाही बँकेत कुठे पैसे गेलेले आहेत. याची विचारणा या संबंधित खात्याशी केली असता यांची टाळाटाळ वारंवार टाळाटाळ केली जात आहे. या लोकांना कोण विचारत नाही. यासाठी आम्ही आज प्रांत साहेबांची गाठ घेतली की पूर्वीप्रमाणे यांचे जिल्हा मध्यवर्ती बँकेत पैसे आले पाहिजेत व ज्या माणसांची खाती दुसऱ्या अन्य कोणत्याही बँकेचं खातं नाही अशा लोकांना सहा सहा महिने झाली पेन्शन नाही, त्यामुळे त्यांच्या रोजच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे की त्यांचे मग अशा लोकांच्या औषधाचे प्रश्न असतील, रोजचे अन्नधान्याचा प्रश्न असेल, यामध्ये अपंग लोकांची तर फार हेल्पड होत आहे की एकतर कार्यालय कोरेगाव शहरापासून एक दोन किलोमीटर अंतर, एक दीड किलोमीटर भरतं, त्या लोकांना येणं जाणं ही ह्या उन्हाच्या त्रासामुळे आम्ही कोण लोकांना बाकीच्या बोलवलेलं नव्हतं की तुम्ही येऊ नका, आम्ही साहेबांशी चर्चा करतो. याबाबत आता प्रांत साहेबांनी जर योग्य ती कारवाई नाही केली तर याबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं, ओबीसी सेलच्या वतीनं आम्ही मोठ्या प्रमाणात आंदोलन करणार आहोत. आम्ही त्यांना विनंती केली आहे की लवकरात लवकर हा प्रश्न मार्गी लागावा. धन्यवाद.